दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने अल्पसंख्येक दिन मोठ्या उत्साहात संपन्न जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते मोठ्या संख्येने जैन सभेचे सदस्य उपस्थित होते पत्रकार गीता मुंडोळकर नवप्रसारण प्रसारण न्यूज सांगली जागतिक अल्पसंख्येक दिन म्हणून हक्क दिन म्हणून साजरा केला जातो आज आमच्या दक्षिण भारत जैन सभेमध्ये आम्ही हा दिन साजरा केला अल्पसंख्याक समाज आहे भारतात जैन समाज मुस्लिम समाज ख्रिश्चन पारसी जू आणि हे समाज अल्पसंख्याक म्हणून ओळखले जाते त्यांचा हक्क राहावा त्यांना त्यांच्या गुलाबीमुळे राहता यावा अशासाठी हा जागतिक म्हणून साजरा केला जातो प्रत्येक समाज कुठे ना कुठं तर बहुसंख्यानं असला तर बऱ्याच ठिकाणी तो अल्पसंख्याक म्हणून पण असतो आता उदाहरण दाखल जर म्हटलं तर हिंदू समाज हा भारतात बहुसंख्यांक आहे परंतु चीनमध्ये गेला तर तो अल्पसंख्याक आहे बौद्ध धर्म चीनमध्ये बहुसंख्यांक आहे पण भारतात अल्पसंख्याक आहे म्हणजे प्रत्येक समाज प्रत्येक धर्म प्रत्येक जाती कुठं ना कुठं तर अल्पसंख्याक असते आणि ज्या ज्या देशात जे जे समाज आहेत त्या सगळ्या समाज जरी अल्पसंख्यांक असले आणि त्यांचा दुसरा समाज बहुसंख्यांक असला तर दोन्ही कुडी गुलाबीनं चांगला भाईचारण राहावं एकमेकाला समजून जावं एकमेकाच्या धर्माचा आदर करावा अशा दृष्टीने अल्पसंख्याक के साजरा केला जातो तसं बघितलं तर सर्व जगामध्ये सगळ्यात सर अल्पसंख्याक ओळखला जातो परंतु जग हा देश समाज सुद्धा पसरलेला आहे आणि त्याच्या देशाशी देशा प्रामाणिक राहून हा जैन समाज चांगल्या पद्धतीने काम करत असते आणि आज हक्क दिन म्हणून आम्ही आज दक्षिण जैन सभेमध्ये आज साजरा केला केवळला वाचन पाटील डॉक्टर अजित पाटील एंड लुग्नावे शांतिमुक्त बांधगावे सगळे आमच्या दक्षिणदाऊ जै सभेची पद्धती तरी आणि लग्ने असतील राजशैले असतील ह्या पद्धतीने महिला तुमच्या आणि महिला परिषदेच्या सुद्धा महिला त्यांनी लुतानावर उपस्थित होतो आणि हा चालेकरणावर आम्ही दक्षिण दाऊ जे सभेच्या चाल्यालयमध्ये साजरा केली आमच्या चॅनलला लाईक आणि सबक्रायब करायला विसरू नका